जागेवर ठार करा, कारण का की आ- काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले, हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या. हा, तुम्ही काहीतरी बोला ना साहेब, प्लीज काहीतरी बोला. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. तिचे अजून तिची आई आहे ना, आई भाकरीचा का अन्नाचा कण सुद्धा अजून खात नाही साहेब. तुम्ही याला जागेवरच घालवा. तुम्हाला नसन जमत तर आम्ही करतो.
नाही नाही, रस्ता बंद करा. नाही नाही.
गाडी आलो.
अशोक.
मारायचं मारायचं तसा जाऊनच देणार नाही.
नाही,
करायचं हा तेच.
माझा बाळ.
नाही,
विषय असा आहे, विषय असा आहे, ऐका जरा.
हा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. यांचं म्हणणं मला त्याचा शिक्कामोर्तब.
नाही नाही, टेस्टिंग नाही नाही, जमणारच नाही.
काय तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, नाही तर तुम्हाला समजा आम्हाला सांगा ना सर.
शूट करा तुम्ही, तसं जाऊन नाही देणार.
शूट करा, शूट करा.
हा, नाही नाही जाऊन देणार
नाही नाही
नाही,
बर का.
काय सरपंच, नाही हो, दरवाजा
मला काय म्हणायचंय, लागलं
मी तुमच्या हात
लावू नका, थांबा हो.
ऐका तुम्ही.
हात जोडून विनंती करते सर
नाही नाही,
नाही नाही,
तुम्हाला.
जमणार नाही. तुम्ही तुम्ही शूटची परवानगी आणा.
परिस्थिती तुम्ही बघितली का नाही? परिस्थिती तुम्ही बघितली का नाही सांगा फक्त.
तुम्ही एवढ्या दिवसात शूटची परवानगी का नाही आणली ते सांगा.
हा हा,
तुम्ही एवढ्या दिवस शूटची परवानगी का नाही आणली?
ऐ, माग वा.
तुम्ही उमरजला शूटची परवानगी आणली, पिंपरी पेंढरला आणली, मग इथं का नाही?
राहू दे ना, राहू दे ना.
इथं का नाही? तिकडं इथं लहान मुलाचा बळी गेलाय, तुम्ही का नाही गेला ते सांगा मला.
आमची पोरं तुम्हाला हे वाटली का? हा,
साईडला विषय तो नाही, विषय तो नाही.
त्यावेळेस कॅमेरा नव्हता लावला तुम्ही.
मग तुम्ही त्यांच्या याच्यावरून ते- तोच अं, बिबटे आहे कशावरून सांगताय ते सांगा.
इथंच मारा त्याला,
ऐका तुम्ही, तुम्ही परवानगी आणा, परवानगी
इथंच मारा त्याला.
हा,
आणा तुम्ही. हे बघा, त्या आईचा जीव पहा तुम्ही.
हा, तुम्ही सत्य परिस्थिती शेवटपर्यंत पाहिली सर, नाही पाहिली का साहेब सांगा.
मारा यार, इथंच इथंच मारा. माझी देखल पांढऱ्या मार बांधायला पांढऱ्या मार माल इथंच मारा पहिला. माझी देखत मारा, माल दे मारायला त्याला, पण माझ्या बाळ त्याला ऐकायला ना माझी देखतच मारा.
बाई चान्स आहे ना साहेब, ही तो जर तिथं असताना ही वाघीण वाघीण आहे, उचलून आणले लेकराला, तिची तिने ना लढली असती.
माझा बाळ याला त्याला
तुम्ही हे करा काय तर तुम्हीच काय तर करा.
नाही नाही, तुम्ही पहा ना, त्या
आम्हाला तर आम्हाला
माझी देखतच मारा.
त्या आईचा जीव बघा, तिच्या आईने स्वतः उचलून आणलाय.
हा.
नाही नाही, गाडी दरवाजा नका लावू, दरवाजा लावू नका.
हो, दोन मिनिटं हो, थांबा तुम्ही.
माझं बाळ.
नाही नाही, तुम्ही ऐका साहेब, जरा आमचं ऐका.
नाही, दरवाजा लावायचाच नाही.